नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता आठवी विषय भूगोल यामधील प्रकरण चौथे सागरतळरचना याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आपल्या प्रश्न उत्तरांना. प्रश्न पहिला आहे, योग्य पर्याय निवडा. त्यामधील अ आहे, जमिनीवरील भूरूपांप्रमाणेच सागरातही जलमग्न भूरूपे आढळतात, कारण. आणि आता याचं उत्तर आपल्याला लिहायचं आहे. याचं उत्तर आहे, जमीन सलग असूनही पाण्याप्रमाणे तिची पातळी सर्वत्र सारखी नाही. पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर आहे. आणि आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. मानव सागर तळरचनेचा कोणता भाग प्रामुख्याने वापरतो? यासाठी ही चार पर्याय दिलेले आहे आणि आपला बरोबर पर्याय क्रमांक आहे भूखंड मंच. पहिला पर्याय याचा बरोबर आहे. आता आपण पुढचा प्रश्न तिसरा पाहणार आहोत. यामधील खालीलपैकी कोणता पर्याय सागरी निक्षेपाशी निगडीत आहे? यालाही आपल्याला चार पर्याय दिलेले आहे आणि त्या चार पर्यायापैकी ज्वालामुखीय राख, लावारस, मातीचे सूक्ष्मकण हा तिसरा पर्याय आपला बरोबर आहे. अशा प्रकारे आपला प्रश्न पहिला येथेच संपलेला आहे. आता आपण प्रश्न दुसरा पाहूया. त्याआधी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. प्रश्न दुसरा, त्यामधील अ आहे, खालील आराखड्यात दाखवलेल्या भू आकारांना योग्य नावे द्या. आपल्याला इथे आराखडा दिलेला आहे आणि आता आपण त्यांची नावे पाहूया. एक सागरी डोह, दुसरा सागरी पर्वत, तिसरं सागरी पठार, चौथं आहे सागरी गर्ता, पाचवा आहे खंडांत उतार आणि सहावा आहे भूखंड मंच. अशा प्रकारे यांना योग्य नावे द्यायची आहेत. आता पाहूया पुढचा प्रश्न. यामधील आ हा उपप्रश्न आहे, वरील आराखड्यातील कोणती भूरूपे सागरातील अतिखोलीच्या संशोधनास उपयुक्त आहे? आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. याचं उत्तर आहे सागरी गर्ता व सागरी पठार. आता यामधीलच शेवटचा प्रश्न पाहूया. ई, कोणती भूरूपे सागरी सीमांचे संरक्षण व नौदलाच्या तळ उभारणीस योग्य आहे? आणि याचं उत्तर आहे भूखंड मंच. अशा प्रकारे हा प्रश्न आणि त्याची उत्तरे तुम्हाला दिलेली आहे. आता आपण प्रश्न तिसरा पाहणार आहोत. भौगोलिक कारणे द्या. त्यामधील पहिलं अ पाहूया. सागर तळरचनेचा अभ्यास मानवाला उपयुक्त आहे. आणि आता आपण याचं कारण पाहूया, म्हणजेच याचं उत्तर लिहूया.
जलमग्न जमिनीच्या रचनेला सागरतळरचना म्हणून संबोधले जाते. सागरतळरचना समुद्रसपाटीपासून असलेल्या खोलीच्या आधारे व तेथील जमिनीच्या आकारानुसार विचारात घेतली जाते. महासागराची सरासरी खोली सुमारे तीन हजार सातशे मीटर आहे. महासागर ह्या भूमीप्रमाणेच उंच सकल आहे. जलमग्न भूरूपांनी मिळून सागराच्या तळाची रचना ठरते. म्हणून सागर तळरचनेचा अभ्यास मानवाला उपयुक्त आहे. आता यामधील आ पाहूया. भूखंड मंच हे मासेमारीसाठी नंदनवन आहे आणि याचं कारण लिहूया. जगातील मासेमारीची विस्तृत क्षेत्रे भूखंड मंचावरच आढळतात. भूखंड मंच हा भाग उथळ असल्याने सूर्यकिरण तळापर्यंत पोहोचतात व तेथे शेवाळ, प्लवंग यांची निर्मिती होते. हे माशांचे खाद्य असते. यामधील पुढचा उपप्रश्न पाहूया. काही सागरी बेटे ही सागरी पर्वतरांगांची शिखरे असतात आणि याचं कारण लिहूया. सागर तळावरील पर्वतरांग हे जलमग्न पर्वत म्हणून ओळखले जातात. या पर्वतरांगा शेकडो किलोमीटर रुंद तर हजारो किलोमीटर लांब असतात. जलमग्न पर्वतरांगांच्या शिखरांचे भाग काही ठिकाणी सागरपृष्ठाच्या वर आलेले असतात, त्यांना आपण सागरी बेट म्हणून ओळखतो. आता यामधील चौथा प्रश्न पाहूया. खंडांत उतार ही भूखंडाची सीमारेषा मानतात आणि याची कारणे लिहूया. खंडांत उतार हा भूखंड मंचानंतर सुरू होतो. खंडांत उताराच्या अधसीमेनंतर अतिशय खोल अशा सागरी मैदानाला सुरुवात होते, त्यामुळे खंडांत उतार ही भूखंडाची सीमारेषा मानतात. आता कारणे लिहामधील शेवटचा प्रश्न आहे आपला. मानवाकडून सागरात होणारे टिक टाकाऊ पदार्थाचे विसर्जन हे पर्यावरणाच्या दृष्टीने हानिकारक असते आणि आता याचं कारण लिहूया. मानवनिर्मित घटकांचे संचयन सागरात होते. त्यापैकी शहरातील सांडपाणी, घनकचरा, किरणोत्सर्गी पदार्थ, टाकाऊ रसायने, प्लॅस्टिक इत्यादी पदार्थामुळे जलावरणाला प्रदूषणाचा धोका निर्माण होतो. हे पदार्थ सागरी जीव जीवसृष्टी व तेथील पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत हानिकारक असतात. यातील प्रदूषणकारी घटकांचे प्रमाण कमी असूनही त्यांचे उपद्रव मूल्य अधिक आहे. अशा प्रकारे कारणे लिहा. यामधील सर्व प्रश्न आपले झालेले आहेत. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. त्याआधी मित्रांनो एक लाईक नक्की करा. आता शेवटचा प्रश्न चौथा आहे. पृष्ठ क्रमांक सत्तावीस वरील पहा बरे जमते का मधील नकाशाचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. आपल्याला पाठातील नकाशाचे निरीक्षण करायचे आहे आणि आपण त्यावरून प्रश्नांची उत्तरे लिहूया. पहिलं अ पाहूया. मादागास्कर आणि श्रीलंका हे सागर तळरचनेच्या कोणत्या भूरूपांशी संबंधित आहे? आणि याचं उत्तर आहे खंडीय बेटे. यामधील दुसरं आ पाहूया. हे भूभाग कोणकोणत्या खंडाजवळ आहेत? याचं उत्तर आहे आशिया व आफ्रिका. आणि शेवटचं आहे आपलं, आपल्या देशातील कोणती बेटे जलमग्न पर्वत शिखरांचे भाग आहेत? आणि याचं उत्तर आहे अंदमान निकोबार व लक्षद्वीप. अशा प्रकारे आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच येणाऱ्या परीक्षेच्या प्रश्नपत्रिकाही तुम्हाला याच चॅनलवर लवकर पाहायला मिळतील. जाता जाता एक लाईक नक्की करा. धन्यवाद.